कालचंच नाना सांगा एक नवीन सांगतो तुम्हाला. त्याच्यामध्ये त्यांनी टाकलं की 2008 साली नामदार साहेबांनी व्यायामशाळा बनवून दिलेल्या जिमचा सामान कुठे गेलं सांगा ना नाना. आता ते येड्याला काय माहिती, त्यांचा मुलगा इथे आहे, तो मला काल म्हणे नाना मी टाकू का, म्हणलं कशाला उत्तर देतो, जाऊ दे, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. तर मध्ये मुद्दे काहीच नाही सर दादा दुसरे, बाकी वैयक्तिक लोक वरखाडे घेऊन राहिले, पण ते काय आता ते त्या बोक्याचा प्रॉब्लेम नाही, त्याच्या आकाचा प्रॉब्लेम येतो. आकाश जसं सांगतो बोका तसा धावतो, अशी गंमत आहे आमच्याकडे. त्याच्यामुळं आम्ही त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. कारण 7-12 हक्काचा मेळावा यासाठीचा सर्वांचा जो काही बुद्धिभेद करण्याचा जो मुद्दा आहे आज कायमचा खोडून काढावा, कारण सर्वांना माहिती आहे क्रमांक 1 मध्ये निलेश दादा कोते पाटील व आमच्या परिवाराने ज्या या वार्डची सेवा केली, निस्सीम सेवा केली, निस्वार्थपणे सेवा केली, त्याचाच प्रत्यय म्हणून आम्ही प्रचारात ज्या ज्यावेळी जातो त्या त्यावेळी अगदी मन भरून लोक स्वागत करतात व आम्हाला विजयाची पूर्णपणे खात्री देतात. या लोकांचा प्रतिसाद बघून मी तुम्हाला विश्वासाने सांगू शकतो दादा की शिर्डी शहरामध्ये सर्वाधिक मताने वार्ड क्रमांक 1 चे दोन्ही उमेदवार निवडून येतील आणि नगराध्यक्षांनाही शिर्डी शहरामध्ये सर्वात जास्त लीड आपल्या वॉर्डमधून मिळेल याची मी तुम्हाला खात्री देतो. लक्ष्मीनगरचा 7-12 हक्काचा मेळावा यासाठीचा सर्वांचा जो काही बुद्धिभेद करण्याचा जो मुद्दा आहे, माझी विनंती आहे या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना तुम्ही तो मुद्दा आज कायमचा खोडून काढावा, कारण सर्वांना माहिती आहे इथं बसलेले, इथं असलेले, इथं नसलेले, प्रशासनात असलेले, प्रशासनात नसलेले, आपले संगती असलेले, आपल्या विरोधात असलेले, या सर्व लोकांना माहिती आहे की लक्ष्मीनगरच्या लोकांना कायद्याने नियमाने 7-12 जर करून देणार असाल तर ते फक्त विखे पाटील परिवार आणि डॉक्टर सुजय दादा विखे करून देणार आहे, याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. दादा मी आपल्याला सांगू इच्छितो की या महाराष्ट्र शासनाचा जो अतिक्रमण नियमानुकूल करण्याचे जे 2 GR निघालेले आहे त्याच्यामध्ये 2011चे एक GR आहे आणि आता नव्याने सुधारित होऊन 2018ला एक GR निघालेला आहे. मी आमच्या सर्वांच्या वतीनं तुम्हाला लक्ष्मीनगरमध्ये मुद्दे काहीच नाही सर दादा दुसरे, बाकी वैयक्तिक लोक वरखाडे घेऊन राहिले, पण ते काय आता ते त्या बोक्याचा प्रॉब्लेम नाही, त्याच्या आकाचा प्रॉब्लेम येतो. आकाश जसं सांगतो बोका तसा धावतो, अशी गंमत आहे आमच्याकडे. त्याच्यामुळं आम्ही त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, कारण मला बऱ्याच मान्यवरांनी सांगितलं की तुम्ही त्या विषयामध्ये प्रत्युत्तर करू नका. आता कालचा ताजा किस्सा सांगतो दादा. कालचंच नाना सांगा एक नवीन सांगतो तुम्हाला. त्याच्यामध्ये त्यांनी टाकलं की 2008 साली नामदार साहेबांनी व्यायामशाळा बनवून दिलेल्या जिमचा सामान कुठे गेलं सांगा ना नाना. आता ते येड्याला काय माहिती, 2008 साली लक्ष्मीनगरमध्ये मी शिर्डी शहरातला किंवा आपल्या मतदारसंघातला एकमेव तुमचा कार्यकर्ता असा असेल की ज्यांना पदरच्या खर्चानी व्यायामशाळा बनवली आणि पद्मश्रींचं नाव त्या व्यायामशाळेला दिलं. आणि नामदार साहेब न्यायविधी मंत्री झाले आणि आमच्या छोट्याशा गल्लीमध्ये साहेब आमच्या इथं त्या जिमच्या उद्घाटनासाठी आले. त्या व्यायामशाळेसाठी फक्त 50,000 रुपये कैलास बापू कोते पाटील यांनी मदत केली. फक्त 50,000 रुपये त्यांनी मदत केली आणि त्याच्या पुढचं त्याचं सामान, त्याचं साहित्य जे आहे ते साहित्य इथं आम्ही व्यायामशाळा चालू केल्यानंतर शिर्डीमध्ये एकही व्यायामशाळा नव्हती आणि लक्ष्मीनगरचे युवक व्यसनाधीन होऊ नये, व्यसनाच्या आहारी जाऊ नये याच्यासाठी विनामूल्य व्यायामशाळा चालू केली. आम्ही एक रुपयाही घेत नव्हतो. आणि त्या ठिकाणी सकाळी अंगणवाडी शाळा असायची. आमची गुरुबहीण आहे भारतीताई बडगुजर, त्या सकाळी अंगणवाडी शाळा चालवायच्या त्या व्यायामशाळेमध्ये आणि त्या संध्याकाळी आणि पहाटे त्या ठिकाणी जी व्यायाम करायला मुलं यायची त्यांना ट्रेनिंग द्यायचे. सोमनाथ वाडेकर म्हणून आहे, ते द्यायचे आणि त्यांचा मुलगा या ठिकाणी आहे. व्यायामशाळा ज्यावेळी बंद करण्याची वेळ आली, व्यायामशाळा बंद केल्यानंतर ते साहित्य सर्व त्या सोमनाथ भाऊ वाडेकर यांना दिलं आणि त्यांनी दुसरीकडे त्यांचे चुलते बसलेले या ठिकाणी. त्यांचा मुलगा इथं आहे, तो मला काल म्हणे, नाना मी टाकू का? म्हणलं कशाला उत्तर देतो, जाऊ दे, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. तर मला सांगायचं तात्पर्य एक आहे की दादा, आजपर्यंत आम्ही एवढ्या वर्षाचे तुमचे कार्यकर्ते म्हणून काम करतो, परंतु तुमच्याकडून कधीच वैयक्तिक लाभाची आम्ही अपेक्षा ठेवली नाही. निस्वार्थपणे आम्ही सेवा करत गेलो आणि तेवढंच प्रेम तुम्ही आम्हाला दिलं ज्याच्यासाठी लोक करोडो रुपये खर्च करण्यासाठी तयार असतात. त्या त्या स्पर्धेमध्ये तुम्ही आम्हाला दरवेळी उमेदवारी दिली, ही तुमची आमच्यावर कृपाची आणि तुमच्याच कृपा आशीर्वादाने आम्ही लोकांचे कामं करू शकलो आणि करत राहिलो आणि करत राहू याची मला पूर्णपणे खात्री आहे. फक्त लक्ष्मीनगरचा एकच मुद्दा आहे जो विरोधकांसाठी कळीचा मुद्दा आहे किंवा त्याच मुद्द्याचं भांडवल करून ते लोक या ठिकाणी वारंवार ते सांगत राहतात. मी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे 2 GR आणलेले दादा, हे आज मी सर्व समक्ष तुमच्या स्वाधीन करतो आणि याचा अभ्यास करून किंवा याचा वाचन करून तुम्ही आज या सर्व लोकांना शब्द द्या की या कायद्यानुसार, या महाराष्ट्र शासनाच्या GR शासन निर्णयानुसार तुम्ही या सर्व लोकांना सातबारे द्याल, म्हणजे या लोकांच्या मनातली भीती, या लोकांच्या मानगुटावर असलेलं भीतीचं भूत ते निघून जाईल. आता प्रश्न फक्त 101 खोल्या आणि त्याच्या व्यतिरिक्त थोडेफार घरे त्याचा आहे. बाकीच्या लोकांचं तुम्ही या महाराष्ट्र राज्यात नव्हे तर देशामध्ये आदर्श असं पुनर्वसन तुम्ही या ठिकाणी केलं, त्याबद्दल दादांच्या आणि परिवाराच्या नावाने जोरदार एकदा टाळ्या होत्या. हे शक्य फक्त विखे पाटील परिवारामुळे, कोणाच्या मध्ये दानत नाही. लोक सरकारी जमीन विकून पैसे कमावतात, करोडो रुपयाची माया गोळा करतात, परंतु शासनाची जागा गोरगरिबांच्या नावी कशी जाईल आणि करोडो रुपयात न मिळणारे आशीर्वाद कसे त्यांना मिळतील याच्यासाठी प्रयत्नशील असतं. आणि तुम्ही सांगितलेला आदेश, तुम्ही सांगितलेल्या गोष्टी आम्ही तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न करतो. तुमचा मेसेज, तुमचा निरोप आम्ही खालच्या वर्गापर्यंत नेण्याचा प्रयत्न करतो. मी तुमच्या सर्वांच्या समक्ष हे 2 शासनाचे GR आहे, 2011चा आहे, 2011चा एक GR आहे, सॉरी, 2011चा एक GR आहे आणि 99चा एक GR आहे आणि दुसरा जो आहे तो सुधारित होऊन आलेला 2018चा GR आहे. मी तुमच्या सगळ्यांच्या समक्ष त्यांना सुपूर्द करतो. तुम्ही जरा जोरदार घोषणा द्या, म्हणजे दादा लवकर आपलं काम करतील. नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा, डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांचा. घ्या, हात लावा. दीपक, हात लावा. साई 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 की सद्गुरु साईनाथ महाराज की. बाकी विकास कामांच्या बद्दल मी जास्त काही बोलणार नाही, कारण आपल्या साहेबांच्या कृपाआशीर्वादाने 2001 साली जी पहिली निवडणूक झाली, त्याच्यानंतर तुम्ही जे चालू केलं, विकास गंगा जी शिर्डीची चालू केली, ती शिर्डीतूनच सुरुवात झाली. आता दुसरे दोन मुद्दे आहे की गुलाब फुल विक्रेते जे मुलं आहे, जे हातावरती गुलाब घेऊन विकतात, 2018ला ज्यावेळी फुलं बंद झाले, तुमच्याच माध्यमातून हावरे साहेबांना आग्रह करून आपण ते पुनश्च चालू केले. त्यानंतर कोविड नंतर बंद झालेले 2022ला परत तुमच्याचमुळे चालू केले. कोर्टाने नाही सांगितले तरी तुम्ही स्वतः पदरचा वकील लावून हायकोर्टामध्ये केस लढवून, केस जिंकून आणि ते फुलं चालू केले. हे गरिबांचे आशीर्वादच तुम्हाला काम येतात दादा, म्हणूनच सर्व लोक तुमच्या पाठीशी दिवस रात्र उभे राहतात. हे दोन विषय आहे. पथारीवरती, हा फुटपाथवरती बसणारे जे गोरगरीब लोक आहे त्यांचा जो विषय आहे, आपण ID card त्यांना वाटलेले, उर्वरित लोकांना लवकरात लवकर ID card आपण द्याल अशी मी आपल्याला विनंती करतो आणि सर्वांना विनंती करतो. अजून काही विषय नाही राहिले ना निलेश दादा? काही नाही ना? तर बाकी जास्त बोलण्यासारखं काही नाहीये. फक्त मला या महिलांचा खूप आनंद वाटतो की कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात. या महिलांसाठी तुम्ही एकदा जोरदार टाळ्या वाजवा. नाही तर बाकीच्या ठिकाणी धोधो पाऊस चालू आहे, परंतु या बिचारा प्रामाणिक या ठिकाणी येऊन बसल्या. तुमचे सर्वांचे स्वागत करतो. आणि येत्या 2 तारखेला भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीचे जे 3 उमेदवार उभे आहे, नगराध्यक्ष पदासाठी सौ जयश्रीताई विष्णुपंत थोरात यांना भरघोस मताने विजयी करा. तसेच वार्ड क्रमांक 1 मध्ये अ प्रवर्गातून माझी पत्नी सुनीता मंगेश त्रिभुवन ही उभी आहे आणि ब वर्गातून, ब प्रवर्गातून निलेशदादा कोते पाटील हे घड्याळ चिन्हावर उभे आहे. येत्या 2 तारखेला 2 कमळ आणि 1 घड्याळ. आता तुमच्या डोक्यात पूर्ण बिमला असेल, कारण 8 दिवसापासून हॅमर चालू आहे आमचा तुमच्या मागं. 2 कमळ आणि 1 घड्याळ या चिन्हावर चिन्हासमोरचं बटन दाबून आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसंच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे हात विकासासाठी भरभक्कम करावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. ओम साईराम. धन्यवाद.
नमस्कार.
श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689659191. साई प्रसाद नगर, शिर्डी.